नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आज रक्षाबंधनही आहे आणि श्रावणी सोमवार आहे, अर्थात तिसरा श्रावणी सोमवार आहे. तर त्यासाठी एक खास पदार्थ गोडाचाच आपला नेहमीचा, पण हाही पारंपरिकच पदार्थ आहे. आधी खूप खूप केला जायचा, घरोघरी केला जायचा, अगदी घरगुती पदार्थात खूप साधा होणारा हा पदार्थ असला तर एकदम मस्त चवीचा, वेगळ्या चवीचा आहे, भन्नाट. हा साखरभात एकदम सोपा आहे. वाटतं आधी आपल्याला की आपण केला नसेल तर किती कठीण असेल, पण काही कठीण वगैरे नाही आहे. खूप मस्त चवीचा होतो आणि झटकनही होतो. आणि आज तर अजून आपण चटकन करणार आहोत, कारण तो आपण कुकरमध्ये करतो आहे. त्यामुळे हा पारंपरिक भात जेव्हा लग्नाच्या पंक्तीत नेहमी आधी असायचा तो आता नसतो आणि घरोघरी पण करण्याची पद्धत आता जरा कमी झाली आहे, बऱ्याच जणांना आवडत नाही. पण तुम्ही एकदा खाऊन बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की हा भात किती छान आणि मस्त चवीचा लागतो. तर ही रेसिपी खास ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आणि ज्यांनी विस्मरणात गेली आहे त्यांच्यासाठीही. तर हा मी घेतलेला आहे एक कप असा बासमती तांदूळ. तुम्ही याच्याऐवजी आंबेमोहर पण तांदूळ घेऊ शकता वासाचा. तेवढ्याच मी साखर घेतली आहे. साखर एक कपाच्या अगदी थोडीशी वर आहे, म्हणजे सव्वा कप. तीन चार चमचे हे तूप आहे, गाईचं तूप. त्याच्यानंतर थोडंसं पाव वाटी दूध आहे, ते मी गरम करून त्याच्यात केशराच्या गाड्या भिजत घातलेल्या आहेत, म्हणजे छान केशरी रंग येईल आपल्या भाताला. तर याला साखर भातही म्हणतात आणि केशरी भात पण म्हणतात. आणि हे एक कपाच्या वर अर्थात दीड कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे नंतर. त्याच्यानंतर आता आपण याच्यात छोटे छोटे पदार्थ आहेत, अगदी बेदाणे आहेत, काजू, बदाम, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं वेलची पूड आहे आणि हे लवंग आणि दालचिनी आहे. तर याच्यामध्ये हा मसाले घातले जातात कारण यांना जरा गोडू स्वादही असतो आणि मसाल्याचा पण एक वेगळा हटके स्वाद या भाताला खूप छान लागतो. हा मी केशरी रंग घेतला आहे, फूड कलर, अर्थात तो थोडा पाण्यात चिमूटभरच अगदी भिजवून घेतलेला आहे. तुम्हाला वाटत नसेल तर घालू नका, पण मी अगदी थोडाच घातलेला आहे. छान रंग येतो भाताला आणि केशरी होतो तो केशरी भात. तर हे बघा, मी तांदूळ छान दोन ते तीन वेळा धुवून घेतले, निथळत ठेवलेले आहे. खूप वेळ आपल्याला अगदी भिजत भिजत घालायची काही गरज नाही आहे. कुकरमध्ये आपण झटकन हा भात करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये मी तूप घातलेलं आहे तीन चार चमचे. छान गरम होऊ द्यायचं, मीडियम अगदी ठेवायचं किंवा लो करून टाका एकदा गरम झाल्यावर गॅस. त्याच्यानंतर आपण याच्यात चार ते पाच लवंगा घातले आणि तीन चार दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही काही ठिकाणी याच्यामध्ये मिरी बिरी पण घालतात किंवा वेलची अख्खी घालतात, तर मी वेलची पूड घालणार म्हणून वेलची अख्खी घातलेली नाही, वेलची तुम्ही घालू शकता. आणि मिरे पण तुम्हाला जर आवडत असतील तर घाला एखाद दुसरा स्वादासाठी, मी नाही घातले. आणि खोबरं पण घेतलं, ते माझं सांगायचं राहिलं, तर हे सुकं खोबरं आहे ज्याचे मी स्लाईस असे तुकडे करून घेतले, जसे आपण चिवड्यात वगैरे घालतो. तुम्ही याच्याऐवजी ओलं खोबरं पण घेऊ शकता, त्याचे तुकडे करून घेऊ शकता. मी बदामाचे काप घातलेत थोडे दोन ते तीन चमचे आणि काजू घातले. हे सगळे आपल्याला छान परतवून घ्यायचं, थोडं लालसर होईस तोवर मस्तपैकी. आणि याच्यामध्येच आपण हे छान परतवून घेतले. बेदाणे पण याच्यातच घालायचे आत्ताच, यावेळेला सगळं घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपला धुतलेला जो तांदूळ आहे, जो मी एच एम टी बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो आपण छान धुवून घेतलेला व्यवस्थित आणि आता तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान दोन चार मिनटं अगदी परतवून घ्यायचं आहे, खूप वेळ नाही. आणि मुख्य म्हणजे तांदळाचे तुकडे होता कामा नये हे बघायचं आहे. आपण छोटा तांदूळ घेतला तर तरीही काही हरकत नाही आहे, फक्त तांदूळ थोडा जुना घ्यायचा, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज असला पाहिजे की तो किती फुलतो, किती पाणी लागतं. जर याचा अंदाज असेल तर छान भात होईल. प्रत्येक गृहिणीला ते जरा माहितीच असतं, रोजचा वापरातला जो तांदूळ असतो त्याप्रमाणे. आणि याला थोडं खूप पाणी पण नका घालू किंवा खूप कमी पण नका घालू, शिजला पण पाहिजे तांदूळ आणि कच्चट पण राहायला नको आहे आपल्याला. तर आपण असं साधारण दीड कप पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आणखी मऊ हवं आहे तुम्हाला भात, तर तुम्ही दोन कपापर्यंत पण पाणी घेऊ शकता. एक कपाला एक कप तांदूळाला दोन कप पाणी पण घेऊ शकता. मला एवढं पुरेसं वाटतं आहे. आणि हे पाणी मी गरम करून घेतलं आहे केटलीमध्ये. गरम पाणीच घाला शक्यतो, म्हणजे तांदूळ व्यवस्थित शिजेल लवकर, वेळ लागणार नाही. आणि आता आपण हे पाणी घातल्यानंतर थोडीशी उकळी येऊ देऊया किंचित. छान तांदूळ आपला परतून झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हे केशराचं दूध पण घालूया. तर हे साधारण पाव वाटी आहे. तुम्हाला याच्याऐवजी पाणी आणि दूध असं अर्ध अर्ध घ्यायचं असेल तर तसंही तुम्ही घेऊ शकता. एका भांड्यामध्ये अर्ध पाणी अर्ध दूध हे गरम करून घ्या, त्याच्यात केशराच्या काड्या घाला, तसं पण तुम्ही करू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये वेलची पूड पण घालून घेणार आहे. आपण हा कुकरमध्ये भात करतो आहे, झटकन करतो आहे, त्यामुळे एकाच वेळेला सगळे पदार्थ आपल्याला अर्थात सगळे साहित्य आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि याच्यात काही घाबरायची गरज नाही आहे की हे शिजेल न शिजेल, कसं कळेल, दिसणार नाही किंवा काय, तर तसं काही होत नाही. व्यवस्थित शिजतो, त्याला एक त्याचा त्याचा वेळ दिला की ते छान शिजतं. आता आपण याच्यामध्ये थोडं रंगाचं जे करून ठेवलं तर डायल्यूट करून ठेवलं तर खायचा रंग थोड्याशा पाण्यामध्ये ते याच्यात टाकणार आहे. ते तुम्हाला मी अगदी चिमूटभरापेक्षा चिमूटभरच तो रंग घेतला होता पाण्यामध्ये, पण तेवढा मी पण तेवढाही मी पूर्ण घातलेला नाही आहे. तर थोडा थोडा करत घालते, जर खूप वाटला तर मी तो घालणार नाही आहे, तितका कमी घालणार आहे. तर तो तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. केशराने जितका रंग येईल तितकाच, पण हा केशरी भात म्हटला आहे म्हणून मी थोडासा रंग घातला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ही आपण साखर घालून घेऊया, जी आपण सव्वा कप घेतलेली होती. एक्झॅक्टली सव्वा कप पण नाही आहे, ती थोडीशीच वर होती अगदी एका कपाच्या. तर ही साखर अगदी गोडीला कमी आहे, बेताची आहे एकदम, त्याच्यामुळे मी तेवढं घेतलेलं घेतलेलं आहे. तुमच्याकडची जाडीसर जर साखर असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण जितकी गोडीला आहे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला आवडतं. आता हे कुकरला झाकण लावून घेतलं आहे आणि मुख्य म्हणजे याची शिट्टी अजिबात होऊ द्यायची नाही. एकदम लो गॅसवर तुम्हाला हे बिना शिट्टी होता पंधरा मिनटं ते वीस मिनटं ठेवायचं आहे. आणि बघा वीस मिनटानंतर मी काढून दाखवते तर एकदम रसरशीत आपला केशरी भात तयार आहे. मोकळा मोकळा झालेला आहे, सुट्टा सुट्टा, आणि तितकाच तो एकदम काय म्हणतात त्याला, रसरशीत पण दिसतो आहे एकदम छानपैकी. तर चला सर्व करूया असा आपला केशरी भात झटकन होणारा पंधरा ते वीस मिनिटात आणि बघायला न लागता करायला लाग एकदम मस्त होणारा. आपण या बाऊलला ना मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे, किंचित बदाम आणि केशर लावून घेतलं आहे आणि त्याच्यात मूद पाडून घेतली आहे. तर चला आपला असा मऊ रसरशीत तितकाच गोडूस पारंपरिक पदार्थ अगदी झटकन कुकरमध्ये वीस मिनिटात तयार आहे. तर या रक्षाबंधनाला आपल्या भावाला खुश करा, घरातल्यांना खुश करा, बच्चे कंपनी खूप आवडीने खातील. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीच आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असा आनंद द्विगुणित करा रक्षाबंधनानिमित्त. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत Janije Yadnyakaram.